अरे क्या कामेंग्सी का है फ़ोन? अरे बाप रे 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 ப்ளியான <Sadly>, <soup> <day>

सर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशभरात आणि महाराष्ट्र पुरुषासाठी होते आपण पण आता भादरवाडीमध्ये मोल्यामध्ये काय कार्यक्रम आयोजित केले होते सकाळपर्यंत छत्रपती शिवाजी सहा वर्ष पूर्ण होत आहे शिवाजी शिवाजी महाराजांचा आसळला आहे हा पूजा केला आहे त्यांना सहाय्य सत्तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी शिवाजी महाराजांच्या सुद्धा करून त्याच्यानंतर वेगवेगळे करतदान शिबिराचं आयोजन यावर केलेलं आहे आणखी भक्तांसाठी पुणे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे

एक म्हणजे घेण्यात आलेलं आहे पुतळ्याचं त्याच्यानंतर रंगरंगोटी करून तसेच रांगोळ्या काढून व वेगवेगळ्या लाईट लावून रोषणाई करण्यात आलेली आहे व उत्साहात सगळेजण कार्यक्रमामध्ये आज संध्याकाळी मिरवणूक वगैरे गेले मिरवणुकीचा कार्यक्रम हा एक तर ठेवला कार्य देखील आहे तुम्हाला या कामामध्ये औषधची पोळी त्यांनी कोण मदत केली सगळ्या मार्केट कमिटीचे संचालक मंडळ तसंच पटले यांनी सगळ्यांनी मदत केली व ती व्यापारी धान्य मोड्यातले व्यापारी व भाजीपाला मार्केटमधले व्यापारी सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम या निमित्ताने शिवभक्तांना काय आवाहन बोलतो sukaatul, aprematuna jamuraja, cara